जायकवाडी प्रकल्पावर होणाऱ्या तरंगत्या सौर ऊर्जा प्रकल्पामुळे मच्छीमार समाज संभ्रमात असून आमदार निलेश लंके यांनी लक्षवेधी घेत या समाजाचा प्रश्न उपस्थित केलाय. गेल्या काही दिवसांपासून जायकवाडी जलाशयावर होत असलेल्या तरंगत्या सौर ऊर्जा प्रकल्पामुळे छत्रपती संभाजीनगर जिल्हा तसेच ahmednagar जिल्ह्यातील मच्छीमार बांधव मोठ्या संकटात अडकलेत. धरणाच्या काठावर पाल ठोकून राहणारे हे मच्छीमार कसेबसे आपलं जीवन जगत होते. या जलाशयात मच्छीमारी करून आपल्या मुलाबाळांना सांभाळत आहेत. कहार, भोई, भिल्ल समाज हा अतिशय गरीब असून त्यांच्याकडे जीवन जगण्याचं इतर कुठलाच साधन पर्याय नाहीये. मच्छीमार समाज बांधवांच्या वतीने बजरंग लिंबोरे आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी औरंगाबाद खंडपीठात याचिका दाखल केली असून येत्या दोन तारखेला त्याची पहिली सुनावणी होणार आहे.
लई परिस्थिती बेकार आहे. हे जर धरण गेलं तर काय खायचं, काय राहायचं, कसं करायचं? एक तर राहायला पण अशी जागा नसती, कसं तर राहतात आम्ही इकून तिकून करून शिनी तर पोटं भरतात. तर त्याच्या बी मागं लागला हे सरकार. सरकारला काय करावं, त्याच्याशिवाय काय मार्ग नाही. कसं तरी ते लंके साहेब आहेत, ते कसं तरी आमच्यावर हे करते तर सहकार्य, तर त्यांच्या पण कोणी चालू दे नाही. काय रद्द करते तर फक्त लंके साहेबच करते, त्याच्याशिवाय आमचं कोणी हेच करणार नाही रद्द काहीच. शेती नाही, काही नाही आम्हाला. कसं शेतीत गेलं तर कष्ट बी होत नाही, तर दम लागतो, कसं बी हे तकलीफ होती तरी कसं तरी कष्ट करतात आम्ही. पाण्यात जाऊनशी लाट आली तरी बी जीवाला भेट नाहीत, कसं तरी जीव जगवतात आम्ही. आणि ते जगून शिनी ते पण आम्हाला खाऊ देई नाही सरकार. नेमकं करायचं काय आम्ही? लेकरं बाळ घेऊन राहायचं कुठं का जायचं कुठं, तर कसं खायचं, कसं राहायचं? शेती नाही, काय करावं आता? आणि धरणाशिवाय काय मार्ग नाही. त्याने जर धरणाचं जर काय करता काय केलं तर आम्ही हे लेकरं बाळ घेऊन काय करायचं नेमकं? कुठं जायचं? रस्त्यावर भीक मागायला तर भीक सगळंच वाढणार नाही. कोणी म्हणे तुम्ही कामं करा, दन दन कामं करा गेलं तर कामं कोणी लाईत नाहीत. काय असं वातावरण असलं काय करायचं, कुठं राहायचं, कसं खायचं, त्याचा मार्ग नाही काही करावं. लेकरं बाळ असते चार चार पाच पाच कसं तरी चिले पिले घेऊन खातात, ते बी खाऊ देईना सरकार.
आमच्यावर काय सर, आम्हाला ते मासेमारी करून पोट भरावं लागत असतं. त्यामुळं आता ते स सौरऊर्जा प्रकल्प जे केला आहे त्याबद्दल आमचं आता उपाशी मारण्याची वेळ आलेली आहे. आम्ही मच्छीमारी स करून पोट भरतो, तर त्याबद्दल आता आम्हाला काही सुचत नाही, काही करावं ते सुचत नाही. किंवा आम्ही इतर साऱ्या मंत्र्यापस्तोर ह्याच्यापस्तोर साऱ्यापर्यंत नेलेलं आहे, पर परंतु आमची बाजू कोणीही घेतली नाही. माननीय निलेश लंके साहेब यांनी आमची बाजू घेऊन आम्हाला फार असा सपोर्ट दिलेला आहे. आमचे काय इथून पुढे जे होईल ते त्यांच्याकडून अपेक्षा आहे.
आता सौर ऊर्जा प्रकल्प हा जो चालू आहे तेव्हापासून जे आमच्या स समाजावर संकट आलेलं आहे, हे संकटाविषयी असं आहे का बो ज्यावेळेस आम्हाला समाजाला समजलं काही सौर ऊर्जा प्लॅन होऊ राहिला आहे जायकवाडीमध्ये, तर जायकवाडीवर त्यावेळेसून संभाजीनगर म्हणा, गंगापूर या औरंगाबाद आहे, नगर इथून अनेक मोर्चे, अनेक उपोषण झाले, पण कोणी कोणत्याही पुढाऱ्यांनी विषय घेतला नाही आमचा. आता स संभाजीनगरमध्ये एवढे राजकीय पुढारी मोठे मोठे पालकमंत्री म्हणा, असे मोठे उद्योगपती लोक आहे, आणि औरंगाबाद हे नगरमध्ये पण आहे, गंगापूरमध्ये आमचा विषय कोणी मनावर घेतला नाही. आम्ही फक्त एकच भेट लंके साहेबांना दिली, ती भेट म्हणजे एवढी अतिशय महत्त्वाची ठरली. त्यांनी आमचा एका लक्षवेधीमध्ये प्रश्न मांडला आणि आमचे समाजाचा आणि आमचा जो विषय फक्त एकच आम्हाला असं वाटतं आहे का आमचा विषय फक्त लंके साहेबच मिटवू शकतात, हीच आमची अपेक्षा आहे. आणि सर्व कार भिल्ल भुई समाजाला एकच अपेक्षा आहे, फक्त लंके साहेबच हे करू शकतात, दुसरं कोणीही करायचा विषयच नाही आणि कोणी बी याच्यात पुढाकार घेतलेला नाही.
maharashtra शासन तसेच केंद्र शासनाने मिळून सौर ऊर्जा प्रकल्प उभारण्याचा जो घाट घातलेला आहे, यासाठी कहार समाज, भिल्ल समाज, भोई समाज गेल्या दोन महिन्यांपासून विविध क्षेत्रातील पुढाऱ्यांना भेटतात. त्यांना गोरगरीब जनतेचे हे जे प्रश्न त्यांच्यापर्यंत आम्ही पोहोचवत आहोत. परंतु शेवगाव असो, छत्रपती संभाजीनगर जिल्हा असो, गंगापूर असो, नेवासा असो, यामधील कोणत्याही पुढाऱ्याने यामध्ये दखल घेतली नाही. यामध्ये समाजाचं जनजीवन अतिशय विस्कळीत झालेलं आहे. समाजामध्ये भीतीचं वातावरण पसरलेलं आहे. परंतु कोणत्याही पुढाऱ्याने या गोरगरीब समाजाचे प्रश्न मांडावेत असा विचार केला नाही. यासंबंधी आम्ही लोकनेते आमदार निलेशजी लंके साहेब यांच्याकडं आमचा प्रश्न घेऊन गेलो होतो. त्यांनी त्याचवेळी आम्हाला आश्वासन दिलं होतं की आपला प्रश्न आम्ही लवकरच आणि नक्कीच येत्या हिवाळ्या अधिवेशनामध्ये मांडू. साहेबांनी तेव्हा जो शब्द दिला होता तो खरोखरच विधानसभेमध्ये लक्षवेधी घेऊन सर्व समाजाचा साहेबांनी विश्वास जिंकला आहे. साहेबांचं कोणताही स्वार्थ या भागात नसून, साहेबांचा मतदारसंघ नसून तरी देखील स्वतःच्या मतदारसंघाच्या प्रश्नाऐवजी साहेबांनी आमचे प्रश्न मांडले आणि साहेबांना हा जो समाज आहे हा मरेपर्यंत, शेवटच्या श्वासापर्यंत साहेबासोबत राहील अशी मी ग्वाही देतो. दुसरी गोष्ट, ह्या जलाशयावर पक्षी अभयारण्य घोषित आहे, आयको सेन्सिटिव्ह झोन आहे. अशा भागामध्ये कोणत्याही प्रकारचे प्रोजेक्ट उभारता येत नाहीत हे शासनाला याची पूर्वकल्पना असून देखील माननीय आमचे अर्थमंत्री भागवतजी कराड साहेब यांच्या म्हणण्यानुसार शासनाने या ठिकाणी एक स्वार्थापोटी असं मी म्हणेल की त्यांनी हा प्रकल्प उभारला आणि पर्यावरणाचे जैवविविधतेलाही यापासून धोका निर्माण होणार आहे हे माहीत असून देखील त्यांनी अशा प्रकारचा घाट या ठिकाणी घातलेला आहे. वीस ते बावीस हजार कुटुंब या जलाशयाच्या जीवावर जीवन जगतात, परंतु शासनाने आज तागायत या गोष्टीची दखल घेतलेली नाही. आणि आम्हाला पूर्ण विश्वास आहे की लोकनेते आमदार जेव्हापासून आमच्या पाठीशी उभे राहिलेत तोपर्यंत तो तेव्हापासून आमचा समाज अजूनच लढा देण्यासाठी जागरूक झालेला आहे. आणि लंके साहेब यांच्यावर आमचा एवढा भरोसा आहे की शेवटपर्यंत जोपर्यंत आमचा प्रश्न मार्गी लागत नाही तोपर्यंत साहेब आमच्या पाठीशी उभा आहेत.
प्रतिनिधी Munna Lakde, news today twenty four.